नमस्कार मित्रांनो, tech with rahul या यूट्यूब चॅनलवरती आपले हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, आपले टेलिग्राम चॅनल सुद्धा असून या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मी चॅनलची लिंक दिलेली आहे. त्या लिंकवरती क्लिक करून आपल्या टेलिग्राम चॅनलला अवश्य जॉईन करा, जेणेकरून विविध सरकारी योजनांचे महत्त्वाचे अपडेट्स तात्काळ आपल्या मोबाईलवरती आपल्याला मिळत राहतील. मित्रांनो, महसूल विभाग आपण कसत असलेल्या शेतजमिनीवरती महसूल आकारत असते, त्याला शेतसारा असं सुद्धा म्हणतात. प्रत्येक शेतकऱ्याला आपल्या जमिनीचा महसूल हा भरावा लागतो, मात्र बऱ्याच शेतकऱ्यांना याची कल्पना नसते. मित्रांनो, आता महसूल विभागाने जमिनीवरती महसूल किती आकारला गेला आहे तसेच थकबाकी किती आहे हे पाहण्याची ऑनलाईन सुविधा उपलब्ध करून दिलेली आहे. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण आपल्या शेतजमिनीवरती किती महसूल बाकी आहे हे ऑनलाईन कसे तपासावे याबाबत सविस्तर माहिती पाहूयात.
मित्रांनो, तुमच्या शेतजमिनीवरती किती महसूल थकीत आहे म्हणजेच किती शेतसारा हा तुम्हाला भरावा लागणार आहे हे पाहण्याकरिता सर्वप्रथम तुम्हाला या ठिकाणी ही जी वेबसाईट दिसत आहे या वेबसाईटला तुमच्या मोबाईलच्या क्रोम ब्राउझरमध्ये तुम्हाला ओपन करायचं आहे. मित्रांनो, या वेबसाईटची लिंक मी आपल्या टेलिग्राम चॅनलवरती सुद्धा उपलब्ध करून दिलेली आहे. आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला पाहायला मिळेल. मित्रांनो, तुमच्या मोबाईलच्या क्रोम ब्राउझरमध्ये ही वेबसाईट ओपन केल्यानंतर अशा प्रकारे दिसत नसेल, अशा वेळी क्रोम ब्राउझरच्या वरच्या बाजूला तुम्हाला या ठिकाणी 3 डॉट दिसून येतील. या 3 डॉटवरती क्लिक केल्यानंतर खाली डेस्कटॉप साईट म्हणून पर्याय आहे, त्या ठिकाणी क्लिक केल्यानंतर ही वेबसाईट अशा प्रकारे तुमच्यासमोर ओपन झालेली तुम्हाला दिसून येईल. मित्रांनो, ही वेबसाईट ओपन झाल्यानंतर तुम्हाला तुमच्या जमिनीवरती थकीत असलेला महसूल पाहण्याकरिता सर्वप्रथम तुम्हाला या ठिकाणी क्लिक करून तुमचा विभाग निवडायचा आहे. तर या ठिकाणी आपण विभाग निवडूयात. त्यानंतर खाली या ठिकाणी तुमचा जिल्हा निवडायचा आहे. त्यानंतर खाली या ठिकाणी क्लिक करून तुमचा तालुका निवडायचा आहे. त्यानंतर खाली या ठिकाणी क्लिक करून तुमचं गाव यादीमधनं तुम्हाला निवडायचं आहे. त्यानंतर मित्रांनो, तुम्हाला आता या ठिकाणी खाते क्रमांकाची आवश्यकता असणार आहे. तर या ठिकाणी खाते क्रमांकाने शोध घेणे हे सोपे असल्या कारणाने आपण या ठिकाणी खाते क्रमांक हा पर्याय या ठिकाणी निवडूयात. आता मित्रांनो, तुमचा खाते क्रमांक तुम्हाला कुठे मिळेल, तर तुमच्या सातबारा उतार्यावरती तुमचं जे नाव आहे त्या नावाच्या डाव्या बाजूला तुम्हाला तुमचा खाते क्रमांक दिसून येईल. तर तो खाते क्रमांक तुम्हाला या खालच्या रकान्यामध्ये टाकायचा आहे आणि शोधा या बटनवरती क्लिक करायचे आहे. त्यानंतर मित्रांनो, लगेचच तुम्हाला या ठिकाणी तुमच्या शेतजमिनीची माहिती या ठिकाणी आलेली तुम्हाला दिसून येईल. जसे की या ठिकाणी तुम्हाला खाते क्रमांक तुमचा दिसून येत आहे. त्यानंतर संबंधित खाते क्रमांक धारक शेतकऱ्याचं नाव या ठिकाणी तुम्हाला दिसून येत आहे. त्यानंतर या ठिकाणी महसूल वर्ष या ठिकाणी दिसत आहे. त्यानंतर एकूण रक्कम जी थकीत आहे ती रक्कम तुम्हाला या ठिकाणी दिसून येत आहे. त्यानंतर मित्रांनो, या ठिकाणी वरती एक सूचना खूप महत्त्वाची आहे.
ती सुद्धा आपण या ठिकाणी पाहूयात. तरी बघा, या ठिकाणी ही सूचना दिलेली आहे, सदर भरणा तलाठी कार्यालयामध्ये जाऊन करावा, ऑनलाईन भरणा भविष्यात उपलब्ध करून दिला जाईल. मित्रांनो, ऑनलाईन भरणा करण्याची जी सुविधा आहे ती साधारण 31 मार्चपर्यंत या ठिकाणी सुरू केली जाणार आहे. या ठिकाणी ही जी रक्कम दिसत आहे ही रक्कम सध्या तुम्ही तुमच्या तलाठी कार्यालयामध्ये जाऊन तुम्ही त्या ठिकाणी भरू शकता. तर मित्रांनो, या ठिकाणी आता या महसुलाची सविस्तर माहिती तुम्हाला पाहायची असेल तर या ठिकाणी महसूल मागणी पहा या पर्यायावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यानंतर मित्रांनो, अशा प्रकारची माहिती या ठिकाणी नमुना क्रमांक 1 मध्ये तुम्हाला या ठिकाणी आलेली दिसून येईल. तर बघा, या ठिकाणी तुम्हाला आकारण्यात आलेला जो महसूल आहे त्या महसुलाची विभागणी या ठिकाणी दिलेली आहे. जसे की जीप उपकर म्हणून 42 रुपये आकारण्यात आलेले आहे, ग्रामपंचायत उपकर म्हणून 6 रुपये या ठिकाणी आकारण्यात आलेले आहे, त्यानंतर शिक्षण उपकर म्हणून 32 रुपये आकारण्यात आलेले आहे आणि या ठिकाणी रोजगार हमी उपकर म्हणून 26 रुपये या ठिकाणी आकारण्यात आलेले आहे. असे एकूण 112 रुपये हे या वर्षाकरता आकारण्यात आलेले आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी ऑनलाईन पैसे भरण्याचा पर्याय सुद्धा उपलब्ध आहे, मात्र या ठिकाणी पुढे प्रोसेस होत नाही. हा पर्याय 31 मार्च नंतर साधारण ॲक्टिव्हेट होणार आहे. हा पर्याय ॲक्टिव्हेट झाल्यानंतर ऑनलाईन पैसे कशा प्रकारे भरायचे त्याबाबत सुद्धा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती तुम्हाला पाहायला मिळेल. तर मित्रांनो, या ठिकाणी दिलेली जी रक्कम आहे ती तुम्ही तुमच्या संबंधित तलाठी कार्यालयामध्ये जाऊन त्या ठिकाणी भरून त्याची पावती तुम्ही घ्यायची आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे तुम्ही ऑनलाईन पद्धतीने तुमच्या जमिनीवरती किती महसूल आकारण्यात आलेला आहे ते तपासू शकता.
तर मित्रांनो, हा व्हिडिओ पाहून तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला नक्की लाईक करा, तसेच इतरांकरता हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. तसेच मित्रांनो, तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल आणि अद्याप आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर खाली लाल कलरच्या सबस्क्राईब बटनवरती क्लिक करून समोर बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून अशाच नवनवीन माहिती आधारित व्हिडिओंचे नोटिफिकेशन तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती मिळत राहतील. तर चला मित्रांनो, भेटू लवकरच अशाच माहिती आधारित पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.